भाजपचे वादळी नेतृत्व, मराठा चेहरा, कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण भाऊ ठाकरे. किरण ठाकरे यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. भारतीय जनता पार्टी कर्जत विधानसभा प्रमुख किरण शेठ ठाकरे यांचा वाढदिवस विविध क्षेत्रातील मान्यवर आणि भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी भारतीय जनता पार्टी कर्जत विधानसभेच्या नवीन कार्यालयाचे लोकार्पण संपन्न झाले. अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणातून किरण शेठ ठाकरे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. येणाऱ्या काळात कर्जत विधानसभा क्षेत्रात भारतीय जनता पार्टीचे संघटन अधिक मजबूत करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. या कार्यक्रमाला महिला मोर्चा प्रदेश सचिव मृणाल खेडकर, जिल्हा उपाध्यक्ष विनिता घुमरे, दर्शना बोराडे, जिल्हा चिटणीस मंगेश म्हस्कर, जिल्हा चिटणीस रमेश मुंडे, कर्जत मंडळ अध्यक्ष राजेशजी लाड, कर्जत ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिनेशजी रसाळ, नेरळ मंडळ अध्यक्ष नरेशजी मसणे, ज्येष्ठ नेते संजय कराळे, किसान मोर्चाचे अतुल बडगुजर, रामदास घरत, निलेश पिंपरकर, माथेरानचे माजी नगराध्यक्ष आकाशभाई चौधरी, प्रवीण सकपाळ, राजेश चौधरी, प्रदीप घावरे, संदीप म्हस्कर, नेरळ अध्यक्ष संभाजी गरुड, अनिल जैन, अनिल पटेल, युवा मोर्चाचे प्रज्ञेश खेडकर, अभिषेक तिवारी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.